कोरडी मंदिर टी पॉईंट येथे महादुला बस स्टॉप व पोलीस चौकीचे उद्घाटन. महादुला क्षेत्रात साकारणार भव्य संविधान भवन. सेवा पंधरवडामध्ये राबविण्यात येत असलेला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाच्या अनुषंगाने नागपूर जिल्ह्यातील महादुला येथे कोरडी देवीच्या महाप्रवेशद्वाराजवळ आयोजित गरजू लाभार्थ्यांना पट्टेवाटप कार्यक्रमात ते बोलत होते. या समारंभासमवेत महादुला येथील कोरडी मंदिर टी पॉईंट येथे महादुला बस स्टॉप व पोलीस चौकीचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, अप्पर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे, पोलीस उपायुक्त निकेतन कदम, पोलीस उपायुक्त श्रीमती अश्विनी पाटील, सह पोलीस आयुक्त सत्यवीर बंडीवार आदी वरिष्ठ अधिकारी यांची पोलीस चौकीच्या उद्घाटन समारंभास उपस्थिती होती. पट्टेवाटप समारंभास उपविभागीय अधिकारी संदीप घसमे, मुख्याधिकारी अमर हांडा, अनिल निधान, माजी नगराध्यक्ष राजेश अंगारी, मंगेश यादव, श्री श्री फाउंडेशनचे संस्थापक संकेत बावनकुळे, शब्बीर शेख आदी स्थानिक मान्यवर उपस्थित होते. महादुला कोराडी परिसरात आपण विविध उपक्रम हाती घेतले आहेत. टी पॉईंटजवळ आपण उत्तम सुलभ शौचालय बांधत आहोत. याची निगा व व्यवस्थापनाचे काम आपण बचत गटातील महिलांना देणार आहोत. याची उत्तम निगा संबंधित महिला बचत गट घेईल. याचबरोबर महादुला क्षेत्रात भव्य संविधान भवन साकारत आहोत. यासाठी एकूण आठ कोटी रुपयांचा निधी दिला आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांचा सतरा फुटी भव्य पुतळा व उद्याच्या जगात उपलब्ध होणाऱ्या रोजगाराच्या संधी, शासनात उच्च पदावरील नोकऱ्यांमध्ये संधी मिळावी यासाठी भव्य अद्ययावत प्रशिक्षण केंद्र व विविध उपक्रम साकारत असल्याचे ते म्हणाले. यावेळी विविध लाभार्थ्यांना पट्टे वाटपाची सनद देण्यात आली. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, नागपूर। Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.